अक्कलकोट महामार्गावर एक असा प्रकार घडलाय जो पाहून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर अख्खा देश हादरला आहे. तुम्ही अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत असाल तर सावधान, तुमच्यासोबतही असंच घडू शकतं. जेव्हा एक महिला नाशिक जिल्ह्यातील जळगावमधून आपले पती आणि मुलांसह अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी येत होती. अक्कलकोट फक्त वीस किलोमीटर राहिलं होतं, पण तेवढ्यात रस्त्याच्या कडेला दोन महिला दिसल्या, ज्यांच्या हातात स्वामींचा झेंडा, ओठावर स्वामींचं नाव. त्यांनी अचानक ती गाडी अडवली आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशाच्या काळजाचा थरकाप उडवला. सोलापूर अक्कलकोट त्या महामार्गावर त्या दोन महिलांनी त्या कुटुंबासोबत असं काही केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आता घाबरला आहे. देवाच्या नावाखाली अशा प्रकारचा जो धक्कादायक प्रसंग आहे तो पाहून सर्व भाविक भक्त आता घाबरू लागले आहे. मग काय घडलं होतं त्या दिवशी? रस्त्यावर उभे असणाऱ्या त्या दोन महिलांनी, ज्यांच्या हातात स्वामींचा झेंडा, ज्यांच्या तोंडात स्वामींचं नाव, त्यांनी अचानक गाडी अडवून नेमकं असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हाय अलर्ट देण्यात आला. राज्यातील सर्व लोकांना, जी लोक स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जात असतील त्यांच्यासाठी एक इशारा देण्यात आला. अशी लोक दिसल्यास तुम्ही नेमकं काय करायचं, चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. अक्कलकोट महामार्गावर एक धक्कादायक घटना घडली, ज्यावेळी जळगावमधून एक महिला तिच्या कुटुंबासहित स्वामींच्या दर्शनासाठी निघाली होती. वीस किलोमीटरवर अवघं अक्कलकोट राहिलं होतं, पण अचानक रस्त्याच्या कडेला दोन महिला दिसल्या, हातात स्वामींचा झेंडा, तोंडात स्वामींचं नाव. अचानक त्यांनी गाडी अडवली. आता अशा देवदर्शनाच्या ठिकाणी महिला गाड्या अडवून पैसे मागतात, तर काही वेळा लुटीचा प्रकार होतो, तर काही वेळा वेगवेगळे फसवणुकीचे फंडे असतात. हे प्रकार तुम्हाला माहिती असतील, पण या दिवशी या महिलांनी असं काहीतरी वेगळं केलं जे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालं असेल. खरंच श्रद्धेचा बाजार कसा असतो, भाविकांच्या भोळ्या भक्तीचा कसा फायदा उठवला जातो, असं नवीनच प्रकरण समोर आलं. खरं तर ही घटनेची सुरुवात होते जळगावमधून. जळगाव हे नाशिक जिल्ह्यातील एक तालुका, जिथे राहणारी सारिका स्वामींची एक निस्सीम भक्त. अनेक दिवसापासून त्यांचा अक्कलकोटला जाण्याचा बेत त्या आखत होत्या. जळगावमधून त्यांची एके दिवशी गाडी निघाली. वार होता सोमवारचा. सारिका, तिचे पती आणि तिची दोन मुलं स्वामींच्या नामस्मरणात दंग होते आणि अखेर पहाटेच ते जळगाववरून स्वामी समर्थांच्या दक्ष दर्शनासाठी अक्कलकोटला निघाले होते. अंतर खूप लांब होतं, त्यांना नाशिकला यायचं होतं. नाशिकमधून अहिल्यानगर, नंतर सोलापूर आणि अशा प्रकारे ते त्या ठिकाणी जात होते. पहिल्यांदा जात असल्यामुळे गुगल मॅपवर त्यांनी ही गोष्ट सगळी टाकली होती. ते घरून निघाले, पण त्यांना कधीही वाटलं नव्हतं की त्यांच्यासोबत अतिशय धक्कादायक प्रकार घडणार होता. ते जळगावहून नाशिकपर्यंत आले. रस्ता एकदम ओळखीचाच होता. दर हप्त्याला ते नाशिकपर्यंत यायचे, त्यामुळे तिथपर्यंत प्रवास सुखाचा झाला. नाशिकमध्ये त्यांनी देखील थोड्या वेळ थांबून तिथे नाश्ता वगैरे केला.
पण सारिका यांच्या मनामध्ये एक प्रकारची हुरहुर होती. त्यांना वाटत होतं की स्वामी यावेळेस माझी परीक्षा घेता की काय. प्रवासात ती जशी जशी पुढे जात होती तशी तशी जागोजागी त्यांना पदयात्री दिसत होते. पदयात्रींच्या हातामध्ये भगवे झेंडे, ते चालणारे भक्त पाहून सारिका यांच्या मनामध्ये आदराची भावना दाटून येत होती. त्यांना वाटत होतं की या भक्तांची काहीतरी सेवा करावी. त्या जळगावपासून जशा निघाल्या होत्या नाशिकपर्यंत हीपर्यंत त्यांना वेगवेगळे भक्त दिसत होते, ज्यांच्या हातात झेंडे होते. काही शिर्डीला चालले होते, तर काही पंढरपूरला चालले होते, तर काही स्थानिक ठिकाणी जात होते. त्यांना वाटत होतं हे सगळे जणू काही स्वामी समर्थांकडे चालले की काय. त्यांनी पतींना बोलून देखील दाखवलं की हे लोक किती मेहनत करतायत, आपल्या लाडक्या देवाला भेटण्यासाठी किती आतुरतेनं मेहनतीने ते जात आहेत. प्रवास त्यांचा सुरू होता. नाशिकहून आता गाडी संगमनेरकडे निघाली. संगमनेरकडून गाडी आता अहिल्यानगरच्या दिशेने निघाली होती. आता सकाळी ते लवकर निघले होते, पण आता हळूहळू अंधार पडायला लागला होता. जसं जसं अहिल्यानगरच्या दिशेने प्रवास सुरू झाला तसंच पहिलं संकट त्यांच्या समोर जमा झालं, ते म्हणजे रात्रीची वेळ झाली होती आणि अचानक त्यांच्या गाडीच्या इंजिनमधून विचित्र आवाज येऊ लागला. भर रस्त्यात गाडी बंद पडली. निर्जन रस्ता, चोहोबाजूला अंधार आणि मनात भीती. सारिकाला वाटलं हाच तो स्वामींचा संकेत. सारिकांना वाटलं होतं की हीच परीक्षा आपली स्वामी घेणार आहेत, पण त्यांना माहिती नव्हतं सुमारे बारा तासानंतर जेव्हा अक्कलकोट वीस किलोमीटर फक्त राहणार होतं, त्याच वेळेस त्या दोन महिला त्यांची गाडी अडवून त्यांच्यासोबत असा भयंकर प्रसंग घडणार होता की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे उघडणार होते. त्यांना वाटलं आपली गाडी बंद पडली, आता काय होईल. पण गाडी जिथे बंद पडली होती अगदी तिथून अगदी हाकेच्या अंतरावर त्यांना एक छोटंसं हॉटेल वजा एक लॉज दिसलं. त्या लॉजमध्ये त्यांनी मुक्काम करण्याचा निर्णय घेतला. आता त्यावेळेस सारिका आणि त्यांचे मुलं तिथे झोपले. त्यानंतर त्यांचे पती यांनी लॉजवालेकडून एका मेकॅनिकचा नंबर घेतला. तो मेकॅनिक तिथे आला आणि मेकॅनिकने अगदी चमत्कार करावा की काय, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ती गाडी अगदी ठीक केली. त्यांना वाटलं होतं गाडीचं इंजिनच पूर्ण बदलावं लागेल, पण अक्षरशः छोट्याशा स्पार्क प्लगचा इश्यू होता आणि तो त्या मेकॅनिकने दोन मिनिटात क्लिअर केला. सारिकांना देखील योग्य वाटलं. त्यांना वाटलं स्वामींची आता परीक्षा संपली, पण त्यांना माहिती नव्हतं पुढे येणाऱ्या बारा तासात त्यांच्यासोबत असा धक्कादायक प्रसंग घडणार होता की जो संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे उघडणार होता. त्या सकाळी लवकर उठल्या. काही लोक त्या त्यांनी रस्त्यावरून चालत असताना पाहिलं की काही लोक पुन्हा झेंडे घेऊन निघाले होते. रात्रीच्या वेळी त्यांना असं वाटलं होतं की हे झेंडे घेऊन निघणारे लोक त्यांच्या लॉज समोरच बसले होते. त्यांना वाटलं ही लोक काहीतरी आपली त्या ठिकाणी रेकी करत आहेत का, यांना कुठली चोरीमारी करायची आहे का, असा प्रश्न देखील त्यांच्या मनात चमकून गेला होता. पण स्वामींच्या भक्ताबद्दल असा विचार करणं पाप असतं म्हणून त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. अखेर तो दिवस उजाडला, पहाटच झाली होती, गाडी दुरुस्त झाली होती आणि अखेर ती अहिल्यानगरहून सोलापूरच्या दिशेने निघाले. आता अक्कलकोट अतिशय जवळ येत होतं. प्रत्येक मैलाचा दगड पाहायचे, किलोमीटर कमी कर होत होते. दोनशे किलोमीटर, दीडशे, त्यानंतर एकशे पंचवीस, एकशे वीस, शंभर अशा प्रकारे हळूहळू हळू प्रवास संपत होता. पण अचानक त्यांच्या लहान मुलीला भूक लागली म्हणून त्यांनी साईटला गाडी थांबवून एका धाब्यावर जेवण करण्याचं नियोजन आखलं.
त्यांनी तिथे जेवण करत असताना देखील काही झेंडेवाले जे लोक होते, जे वारकरी आपण त्यांना म्हणू शकतो, अशा प्रकारचे लोक देखील त्यांच्यासोबत तिथे थांबलेले होते. आणि आता तिथून त्यांनी पटकन जेवण करून तिथून ते त्यांच्या पुढच्या प्रवासाला निघणार होते. आता फक्त शंभर किलोमीटर अक्कलकोट तिथून दाखवत होतं, पण अखेर पुढे ऐंशी किलोमीटर गेल्यावर, म्हणजे फक्त अक्कलकोट वीस किलोमीटर राहिल्यावर त्यांच्यासोबत जो धक्कादायक प्रसंग होणार होता त्याची कल्पनाच कोणाला येणार नव्हती. त्यांना वाटत होतं आता सगळं सुरळीत होणार. काल रात्री जे आपली गाडी बंद पडली हाच आपला स्वामींनी घेतलेला एक संकेत होता किंवा आपली घेतलेली परीक्षा होती. आता आपली परीक्षा झाली, आपण परीक्षेतून पास झालो, आता आपल्याला काहीच भ्यायचं गरज नाही असं त्या त्यांना सारिकांना वाटत होतं. पण त्यांना माहिती नव्हतं पुढे त्यांच्यासमोर एक धक्कादायक प्रसंग वाढून घेतला. अखेर गाडी चालू लागली. आता जवळपास वीस किलोमीटर अक्कलकोट आहे असा बोर्ड दिसला आणि अचानक अचानक रस्त्याच्या कडेला असणाऱ्या दोन महिलांनी त्यांना जोरात हात दाखवला. अखेर तो क्षण आला होता. दोन महिला ज्यांच्या हातात स्वामींचा झेंडा होता. सारिकाच्या पतीने गाडीचा वेग कमी केला, पण काहीतरी अस्वस्थ वाटल्यावर त्यांनी गाडी थांबवली नाही. पहा, हा पहिला प्रसंग होता जिथे त्यांनी गाडी थांबवली नाही, सरळ पुढे निघून गेले. सारिकांनी मागे वळून पाहिलं तेव्हा ते तिच्या पतीच्या मागच्या आरशामध्ये एक विचित्र दृश्य दिसलं. त्या महिलांनी क्षणार्धात त्यांचा अवतार बदलला. मागून येणाऱ्या दुसऱ्या गाडीला त्यांनी अडवलं. त्यावेळेस सारिका पतीवर चिडली, म्हणाले अहो स्वामींचे भक्त असतील, काहीतरी मदत करायला हवी आपण त्यांना, आपण थांबायला हवं होतं, पुण्य मिळालं असतं असं त्या पहिल्या वेळेस म्हणाल्या. पण त्यांना माहिती नव्हतं की पुढे जाऊन एक किलोमीटर अंतरावर जाऊन त्या दुसऱ्या दोन महिला हात केल्यानंतर त्या थांबणार होत्या आणि त्यांच्यासोबत तो अतिशय भयानक प्रकार घडणार होता. सारिकांना वाटत होतं की त्या पुण्य गमवत आहे, पण त्यांना माहिती नव्हतं की स्वामींनी त्यांना एका मोठ्या फसवणुकीत वाचवलं होतं. ही फसवणूक नेमकं काय होती, त्या महिलांकडे असं काय होतं की ज्यामुळे गाडीतील लोकांचं भान हरपलं. पुढे पाच किलोमीटरवर पुन्हा तेच दृश्य दिसलं. आता मात्र सारिकांनी हट्ट धरला की गाडी थांबवायचीच. हा हट्ट तिला महागात पडणार होता. ती एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश करणार होती. आपण पाहत आहोत. गाडी थांबली. दोन महिला धावत जवळ आल्या. त्यांनी अत्यंत केविलवाण्या आवाजात पाणी मागितलं. सारिकाने माणुसकीच्या नात्याने गाडीतल्या जारमधून पाणीची बॉटल भरून दिली. पाणी प्यायल्यानंतर त्यांनी लगेच आपला खरा चेहरा दाखवला. त्या म्हणाले, आम्ही दहा पंधरा जण आहोत, आम्हाला जेवायला पैसे द्या. त्यांनी मागणी केली. सारिकाने श्रद्धापोटी वीस दोन दोनशे रुपये काढले, दोनशे रुपये दिले. पण त्या महिलांनी त्यानंतर जे केलं ते पाहून सारिका थक्क झाल्या. त्या महिला आणखी पैशासाठी हुज्जत घालू लागल्या. त्यांचा आवाज आता विनवणीचा उरला नव्हता. त्या चक्क धमकी देत होत्या. सारिकांना आता जाणीव झाली की हे भक्त नाही तर या श्रद्धेचा वापर करून चालवलेला धंदा आहे. सारिकांनी पैसे वा- देण्यास नकार दिला. पतींनी गाडी पुढे घेतली, पण तिचं मन मानत नव्हतं. दोन तीन किलोमीटर पुढे गेल्यावर पुन्हा त्यांना तशाच महिला दुसरी गाडी अडवताना दिसल्या. आता सारिकांचं डोकं भनभनलं. त्यांनी पतीला गाडी मागे घ्यायला लावली. ज्या महिलांना त्यांनी पैसे दिले होते, पाणी दिलं होतं, त्या तिथे पुन्हा गेल्या. लांबून तिने जे पाहिलं ते पाहून त्यांचे डोळे उघडले. त्या महिला दुसऱ्या एका भाविकाच्या गाडीला घेरून बसल्या होत्या, मोठ्या रकमेची मागणी करत होत्या. सारिका गाडीतून उतरल्या, त्यांनी मोबाईलचा कॅमेरा सुरू केला. जाब विचारत त्या महिलांनी जे केलं ते पाहून तुम्हालाही संताप येईल. सारिकांनी विचारलं, मोबाईल कॅमेरा चालू होता, तुम्ही पदयात्री आहात ना? मगाशी माझ्याकडून पैसे घेतले आणि आता पुणे तुम्ही इथेच, तुमची टोळी कुठे आहे? हे ऐकताच त्या महिलांचे चेहरे पांढरे पडले. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आपले चेहरे पदराने झाकले, हातातले स्वामीचे झेंडे टाकून तिथून फेकून दिले. काट्या कुपाट्या झुडपात पळ काढला. आजूबाजूला पाहिलं तर तिथे असे अशा अनेक टोळ्या सक्रिय होत्या, ज्या भाविकांच्या भावनांशी खेळत होत्या. सारिकांना समजलं होतं, मग अशी वीस किलोमीटर आधी तिची गाडी न थांबवता स्वामींनी तिला एका मोठ्या वादातून, एका मोठ्या संकटातून वाचवलं होतं. सारिका देवरुपकर यांच्या या जागृत अनुभवामुळे आज अक्कलकोटला जाणाऱ्या हजारो भक्तांचे डोळे उघडले आहे. आपण भक्तीच्या भरात कोणालाही मदत करतो, पण आपली हीच मदत अशा भामट्यांचं धाडस वाढवते. लक्षात ठेवा, जो खरा स्वामींचा भक्त असतो तो कधीच रस्त्यात गाड्या अडून पैशाचा बाजार मांडणार नाही. खऱ्या गरजूला मदत करा, पण अशा प्रकारे टोळ्या करून फसवणाऱ्यांपासून सावध राहा. पोलिसांना यावर कारवाई करावंच लागेल, पण त्याआधी आपण जागरूक होणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, सारिकांनी त्यांना जाब विचारून योग्य केलं का? अशा लोकांमुळे खऱ्या पदयात्र्यांची आणि वारकऱ्यांची बदनामी होत नाही का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही सुद्धा स्वामी समर्थांचे मनापासून भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सावधान राहा, सुरक्षित राहा. तुमची श्रद्धा कोणाच्याही हाती लुटू देऊ नका. धन्यवाद.